राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर शनिवारला आपण एक व्हिडिओ तयार करत असतो आणि एक माहिती घेत असतो, ते एखादा विषय निवडत असतो. तर आजचा आपला विषय आहे मायोपीया. हा आजार, हा दृष्टीदोष म्हणजे आपल्या डोळ्याचा दोष, यावरती आपल्याला थोडंसं चिंतन मंथन करायचं आहे. तर मायोपीया झालेले ज्यांना रोग होतो असं प्रमाण आता नियर अबाउट 23 ते 30 पर्सेंटेजपर्यंत गेलेलं आहे विद्यार्थ्यामध्ये. आणि मायोपीया विद्यार्थ्यामध्ये हा रोग का बरं होतो? तर आता काय झालं की मोबाईल आणि TV यामुळे जास्ती प्रमाण विद्यार्थ्यांचं प्रमाण खेळण्यामध्ये कमी झालं आणि बाकीच्या गोष्टीमध्ये कमी झालं, परंतु TV आणि मोबाईल याकडे जास्त विद्यार्थी ते बघत असतात आणि सातत्यानं बघत असतात आणि सातत्यानं बघितल्यानंतर हा दृष्टीदोष तयार होतो. तर तो दृष्टीदोष तयार होत असताना मग आपल्याला नंबरचा चष्मा लागतो. आणि तो नंबरचा चष्मा कसा लागतो, काहून लागतो, त्याचं कारण काय? तर नंबरचा चष्मा डोळे सारखे दिसतात, ज्याचे चष्मा लागतं त्यालाही सारखं दिसते आणि तुम्हा आपल्याला सगळे डोळे सारखेच दिसतात, तरी पण त्याला चष्मा लागतो. यामागचं कारण काय? आपले जे डोळे असते, आपलं बुबुळ असते, त्याच्या पाठीमागचा जो भाग असतो तो पाठीमागचा भाग जसा जसा मोठा होत जातो, सामोरून सारखा दिसतो, पाठीमागून मोठा होत जातो. समजा तो एक वल म्हणजे एक राऊंडनीच समजा तो मोठा झाला 1 नंबरचा चष्मा, त्याच्यापेक्षा थोडा मोठा झाला तर 2 नंबरचा चष्मा, त्याच्यापेक्षा मोठा झाला तर 3 नंबरचा चष्मा, त्याच्या पाठीमागून मोठा झाला आकार तर त्याच्या नंबर 4 नंबरचा चष्मा, असे नंबर वाढत जातात आणि ते पाठीमागून मोठं होते आपल्याला लक्षात येत नाही, कारण की आपण सातत्याने TV पाहतो आणि सातत्याने मोबाईल पाहतो. तर आपला पाहण्याचा काही पार्ट म्हणजे काही प्रमाण आहे, त्या प्रमाणाच्या बाहेर पाहतो आपण. तर आपलं पुस्तक वाचण्याचं प्रमाण आहे, जास्तीत जास्त आपण 30 ते 35 सेंटीमीटरच्या अंतरावर पुस्तक ठेवलं पाहिजे, आपलं डोळ्याच्या अंतरावर. कोणी विद्यार्थी खूप असे जवळ, एकदम जवळ घेतात डोळ्याजवळ आणि डोळ्याजवळ घेऊन पुस्तक वाचतात, ही सवय बरोबर नाही. आणि एकदम दुरून पुस्तक वाचतात, ती सवय बरोबर नाही. त्याचे प्रमाण दिलेलं आहे, आपण ते पुस्तक वाचण्याचं प्रमाणामध्ये आपण वाचलं पाहिजे. ते पुस्तकाच्या प्रमाणामध्ये जर आपण राहिलो, ते केलं तर डोळ्याला म्हणजे डोळ्याला दोष निर्माण होत नाही. तुम्ही जितकं जवळून पाहाल पुस्तक असं तर तेवढा त्रास होईल, जेवढं लांबून पाहाल तेवढा त्रास होईल. तसं मोबाईलचे बी आपण कंटिन्यू मोबाईल पाहत बसतो, आपल्या त्याच्यात ब्रेक झाला पाहिजे. थोडंसं मोबाईल पाहिला तर ब्रेक झाला पाहिजे, कंटिन्यू पाहिला मग मेंदूला ते सवय लागते, डोळ्याची सवय मेंदू म्हणजे संकेत मेंदूला जातात आणि मग ते तसे आपल्या प्रकारे मग त्यामध्ये ते आपण त्याचे म्हणजे सवय लागून जाते ती. तर अशी सवय लागू नये म्हणून हा जो रोग आहे हा रोग म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये वाढत चाललेला आहे आणि हा वाढत चालला या कारणामुळं की तुम्ही सातत्याने TV पाहतात आणि सातत्याने मोबाईल पाहतात, त्या कारणामुळं हा रोग वाढत जातो. तर या रोगाला आपल्याला समजा कमी करायचं असेल तर आपल्याला वाचणे आणि मोबाईल आणि TV हे बघणे अगदी कमीच करावं लागेल. आणि काही खाण्यामध्ये सुद्धा फरक पडतो आहे. व्हिटॅमिन सी जे आपण सी म्हणजे आंबट लिंबूचं हे जर कमी प्रमाण आपल्या शरीरात गेलं तर त्याच्यातले आपलं म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते बरोबर नसतं. म्हणून सकस आहार, योग्य आहार, योग्य दिनचर्या, योग्य व्यवस्थित प्रकारे राहणे ह्या साऱ्या गोष्टी आपण जर केल्या तर आपण या रोगाचे बळी पडू शकत नाही. म्हणून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून आपण हा प्रयत्न करतो आहे आणि आपली थीम याच्यावरती आहे. उद्या आपण याला करायचं आहे. धन्यवाद. मी Babalu Gadve, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.